Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भाविक हो. आयुष्य म्हणजे एक प्रवास. या प्रवासात कधी सुखाचे सोनेरी दिवस येतात तर कधी काळ्या ढगांसारखे संकटाचे दिवस येतात. पण खरी गोष्ट अशी आहे की संकट आली नाही तर खऱ्या ताकदीला कधी आपण ओळखूच शकणार नाही. आज आपण एक सत्य अनुभव, एका जीवनाचा धडा आणि त्यातून मिळालेली प्रेरणा यावर चर्चा करणार आहोत. आयुष्यात कधी असा काळ येतो की तो कधी मरणाहूनही भयानक वाटतो. कितीही प्रयत्न केले तरीही काहीही जमत नाही. प्रत्येक दिवशी आणि प्रत्येक दिशा अंधारलेली, प्रत्येक दार बंद झालेलं, आपण एकटे, थकलेले, हातबल आणि मनात एकच प्रश्न असतो, माझ्याबरोबरच का असं होतं? अशा वेळेला दोन गोष्टी लोक करत असतात. पहिली गोष्ट, काही जण त्या संकटातच डुबून जातात, तर काही जण त्यातून बाहेर पडण्याची हिंमत शोधत असतात. संकटाच्या काळात एक एक दिवस जगणं म्हणजे जणू अंगांवर मोठं ओझं वाहून नेणं. पण हळूहळू आपल्याला समजतं की जर आपण लहान वाटत असलो तरी आपल्यात खूप शक्ती दडलेली आहे. माणूस जेव्हा अंधारात अडकतो तेव्हा त्याला फक्त एक छोटासा प्रकाश जरी दिसला तरी आशा निर्माण होते आणि तो प्रकाश असतो आपला विश्वास, आपली श्रद्धा आणि आपली हिंमत. जो माणूस हार मानत नाही, रडत नाही, थकत नाही, तो संकट पार करतो. तो दिवस सरतो, ती रात्र संपते, तो महिना निघून जातो आणि हळूहळू काळ बदलतो. जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा जाणवतं, अरे मी किती मोठ्या वादळातून बाहेर पडलो आहे, मी किती मोठं वादळ सहन केलं आणि जिंकलो. ते दुःख, तो त्रास सगळं आपण पार केलंय. इथे माणूस जिंकतो इतरांवर नाही तर स्वतःवर. संकट म्हणजे शिक्षा नाही, ती म्हणजे शिक्षण असते. जेव्हा आपण वादळातून बाहेर पडतो तेव्हा आपण आधीपेक्षा जास्त मजबूत, जास्त शहाणे झालेलो असतो. आपल्याला उमगतं की दुःख कायमचं नसतं, संकटही तात्पुरते असतात. हिंमत, संयम आणि श्रद्धा असेल तर आपण काहीही पार करू शकतो. म्हणून लक्षात ठेवा भाविकांनो, संकट आली तरी घाबरू नका, ती तुमची परीक्षा आहे, तुमची ताकद तपासण्याची वेळ आहे. जसा पाऊस पडल्याशिवाय इंद्रधनुष्य दिसत नाही, तसं संकट सहन केल्याशिवाय आयुष्याचं खरं सौंदर्य दिसत नाही. म्हणूनच म्हणतात, हरलो तरी चालेल पण लढणं सोडू नका, कारण लढणारा माणूस कधीच हरत नाही. भाविकांनो, जर तुम्ही सध्या अडचणीत असाल तर निराश होऊ नका. कदाचित उद्या परवा तो सुंदर दिवस तुमच्यासाठी येणार आहे. फक्त थोडं थांबा, थोडं सहन करा आणि श्रद्धा ठेवा. लक्षात ठेवा, संकट येतात पण ती कायमची राहत नाही आणि एकदा ती गेली की तुमचं आयुष्य आधीपेक्षा अधिक सुंदर होतं. जर तुम्हाला हे विचार प्रेरणा देत असतील तर नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या या भक्तिमय परि परिवारात सामील व्हायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थ विचार, प्रेरणा, संदेश दररोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.